नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Ra Podar Ayurvedic Medical College Mumbai या कॉलेजच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे एक महाराष्ट्रातील टॉप गव्हर्मेंट BMS college आहे. या कॉलेजमध्ये जर तुम्हाला यावर्षी प्रवेश घेण्याची इच्छा असेल तर कॅटेगरीनुसार किती ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये यावर्षी प्रवेश मिळू शकतो ही देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो Ra Podar Ayurvedic Medical College Mumbai या कॉलेजचा जो कॉलेज कोड आहे तो आहे 3101 आणि या कॉलेजमध्ये मागील वर्षी SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला फर्स्ट राऊंडमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 531 मार्क व 1,62,583 या ऑल इंडिया रँकवर कॉलेज मिळालं होतं व लास्ट राऊंडपर्यंत हा कट ऑफ साधारण 3,62,294 या ऑल इंडिया रँकपर्यंत आलेला होता व विद्यार्थ्यांना साधारण 406 मार्कवर देखील मागील वर्षी या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. या वर्षी जर तुमचा ऑल इंडिया रँक या ऑल इंडिया रँकच्या जवळपास येत असेल तर तुम्ही देखील अशी अपेक्षा ठेवू शकता की तुम्हाला या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल. त्यापुढे जर आपण ST कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 5,36,507 या ऑल इंडिया रँकपर्यंत Ra Podar Ayurvedic Medical College Mumbai हे कॉलेज या विद्यार्थ्याला मिळालं होतं. त्यापुढे जर आपण VJNT या कॅटेगरीचे कट ऑफ पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जेही विद्यार्थी VJमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 526 मार्क व जवळपास 1,70,000 ऑल इंडिया रँकपर्यंत मागील वर्षी हे कॉलेज मिळालं होतं. NT1 कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 3,95,781 या ऑल इंडिया रँकवर हे कॉलेज मिळाले.
NT 2 आणि NT 3 कॅटेगरीचा कट ऑफ आपण या ठिकाणी पाहू शकतो. NT 2 कॅटेगरीमध्ये हा कट ऑफ साधारण 1,48,290च्या जवळपास ऑल इंडिया रँकपर्यंत आलेला होता व NT 3 कॅटेगरीमध्ये हा कट ऑफ साधारण 4 लाख ऑल इंडिया रँकपर्यंत कमी गेलेला होता. हा जो कट ऑफचा फरक तुम्ही पाहू शकता, हा कट ऑफचा फरक तिसऱ्या राऊंडनंतर आलेला आहे. तिसऱ्या राऊंडनंतर महाराष्ट्रातील सर्वच कोर्सेसचे जे कट ऑफ आहेत ते फार कमी होतात, कारण राऊंड 3पर्यंत ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे, असे विद्यार्थी पुढे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाहीत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 3मध्ये कॉलेज मिळालं नाही किंवा राऊंड 3पर्यंत त्या विद्यार्थ्यांनी कोणत्याच कॉलेजला हाताशी ठेवलेलं नाही, असेच विद्यार्थी राऊंड 3 नंतर प्रवेश प्रक्रियेमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. त्यामुळे राऊंड 3 नंतर महाराष्ट्रात गव्हर्मेंट BMS असेल, प्रायव्हेट BMS असेल, या सर्व कोर्सेसचे कट ऑफ साधारण 50 ते 70 मार्काने कमी होत असतात. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला राऊंड फर्स्ट आणि राऊंड लास्ट यामध्ये एवढा मोठा फरक दिसून येत आहे. त्यानंतर जर आपण OBC कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 1,67,100 या ऑल इंडिया रँकपर्यंत RA Podar medical college Mumbai हे कॉलेज विद्यार्थ्याला मिळालं होतं. SEBC कॅटेगरीचा कट ऑफ या कॉलेजमध्ये फारच कमी गेलेला होता. या विद्यार्थ्यांना 4,81,419 या ऑल इंडिया रँकपर्यंत मागील वर्षी हे कॉलेज मिळालं होतं. या ठिकाणी तुम्ही परत पाहू शकता, राऊंड 1 आणि राऊंड लास्ट यामध्ये खूप जास्त मार्कचा फरक आहे. जवळपास 250 ते 300 मार्काने राऊंड 1पेक्षा राऊंड शेवटचा जो आहे त्याचा कट ऑफ कमी झालेला होता. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये शेवटी शेवटी लक बाय चान्स विद्यार्थ्यांना गव्हर्मेंट BMS college देखील कमी मार्कवर मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी EWS कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 2,70,750 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळाले आहे.
व शेवटी जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 1,22,512 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची कॅटेगरी ओपन, OBC ही कॅटेगरी असेल व यावर्षी जर तुमचा ऑल इंडिया रँक साधारण 1,50,000पर्यंत येत असेल तर तुम्हाला देखील या कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता राहू शकते. राऊंड 3 नंतर महाराष्ट्रामध्ये हा कट ऑफ फारच कमी जात असतो. त्यामुळे आत्तापासूनच राऊंड 3 नंतर कट ऑफ काय राहील याचं प्रेडिक्शन करणं थोडंसं चुकीचं ठरेल. कारण तुम्ही या ठिकाणी पाहिलंच आहे की राऊंड 1 आणि राऊंड जो शेवटचा राऊंड होतो त्यामध्ये 250 मार्कपर्यंत कट ऑफ कमी झालेला होता. त्यामुळे यावर्षी देखील ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी येत आहे अशा विद्यार्थ्यांना शेवटी शेवटी महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट BMS college देखील मिळू शकतं. परंतु यासाठी तुम्हाला योग्य काउन्सिलिंग प्लॅनची व योग्य मार्गदर्शनाची गरज असते. कारण जर तुम्हाला शेवटच्या राऊंडपर्यंत गव्हर्मेंट BMS college नाही मिळालं तर कदाचित विद्यार्थ्याला नीट रिपीट देखील करावं लागू शकतं. तर या ज्या काही कंडिशन्स आहेत त्या सर्व कंडिशनचा विचार करूनच तुम्हाला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागतो. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये BMS करण्याची इच्छा आहे व यावर्षी तुमचे मार्क साधारण 260+ असतील तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तुमचं 260+ मार्कवर महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंडमार्फत BMSला ॲडमिशन होऊ शकतं. या स्कोअरवर तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी कोणकोणते पर्याय आहेत, कोणत्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेतला पाहिजे, कमीत कमी फीसमध्ये तुमचं ॲडमिशन कशाप्रकारे मार्गी लागेल, ही सर्व माहिती तुम्हाला बालाजी एज्युकेअरच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मिळेल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना आपली ही संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया बालाजी एज्युकेअरमार्फत पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंगसाठी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करा. अन्यथा या व्हॉट्सॲप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला वैयक्तिक माझ्यामार्फत रिप्लाय दिला जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.